अ, सर, काय सांगाल, आज अ, या ठिकाणी आपण शिवसेनेचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, काय आपण
काय ना, आज शिवसैनिकांसाठी आनंदाचा दिवस आहे की रोहा नगरपालिकेमध्ये सर्व जागांवरती शिवसेना आपले उमेदवारांचा भवितव्य आजमावत आहे आणि आज रोह्याला जे काय आवश्यक अभिप्रेत असलेली जी काय विकास कामं असतील ते निश्चित आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून होण्याचा संकेत निश्चित आम्ही आजच्या दिवशी देऊ. आणि ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरतायत आणि अजून भरतायत ते निश्चित विजयी होतील असे सगळे आमचे उमेदवार आहेत.
तर राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि अशामध्ये आपण पहिल्यांदा शिवसेनेचा एकवीसच्या एकवीस जागा लढवतो, कसं जागा काय बघतो?
काय नाही, आज कसं आहे की या रोहा तालुक्यावरती आमचे माननीय भरतशेठ गोगावले आणि त्यानंतर आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, महेंद्र थोरवे या तिघांनी आम्हा शिवसैनिकांच्या पाठीमागं ठामपणे ठामपणे उभं राहून आम्हाला खंबीर साथ देण्याचा कबूल केल्यामुळे आणि खंबीर साथ त्यांची लाभल्यामुळे आज आम्ही सर्व शिवसैनिक एकवटले आहोत आणि निश्चित या रोहा नगरपालिकेवरती या वेळेला भगवा फडकणार.
गेले अनेक वर्ष या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि आता शिवसेना त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये शिरकाव करते, किती टक्के यश येईल, काय वाटतंय?
रोहा बदलतोय. तुम्ही बघितलात की रोह्यातील जनता आता बदलायला लागले. या रोहा नगरपालिकेमध्ये यापूर्वीचा इतिहास बघितला आणि आत्ताचं हे वर्तमान वर्तमान बघा की शिवसेनेने एवढी मोठी ताकद या रोहा शहरामध्ये उभा केलंय, याचा अर्थ रोहा बदललाय.
नगराध्यक्ष पदाचे जे आपण उमेदवार दिलेले आहेत त्यांचा विजय निश्चित आहे.
यस, निश्चित, ऑफकोर्स, कारण आम्ही जे काय दिलेले उमेदवार आहेत ते अनुभवी आहेत, ज्यांनी या नगरपालिकेमध्ये पंधरा वर्ष सभापतीपद असेल, उपनगराध्यक्ष पद आहे, अनेक कामं त्यांनी केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत, वेगवेगळ्या प्रभागातून लढून त्यांनी आपला भवितव्य आजमावलेला आहे आणि त्यांचा जनसंपर्क हा निश्चित दांडगा आहे. त्यामुळं या वेळेला आमचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा हा निश्चित विजयी, भरघोस मताने विजयी होईल.